काही दिवसांपासून काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांनी वोट चोरीचा मुद्दा हाती घेतलाय. राहुल गांधी यांनी वारंवार सत्ताधारी आणि निवडणूक आयोगाला लक्ष्य केलंय आणि या पार्श्वभूमीवर KALYAN युथ काँग्रेसच्या वतीनं आंदोलन करण्यात आलंय. या आंदोलनामध्ये काँग्रेसचे कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात सहभागी झालेले होते.
देखिए सर, ये बहुत बड़ा अचीवमेंट हमें मिला है राहुल जी के आवाहन पे, जो राहुल जी ने मुहिम चालू की है वोट चोर गद्दी छोड़ वाली। सुप्रीम कोर्ट का आज ही ऑर्डर आया है कि आधार कार्ड को आप लिंक करेंगे वोट वोट डिलीट करने के पहले। तो ये बहुत बड़ा अचीवमेंट है जो हमारे नेता leader of opposition Rahul Gandhi ji द्वारा चलाया गया था। और यहाँ पर उपस्थित हमारे साथ जिला अध्यक्ष, महिला कांग्रेस जी की अध्यक्ष, मेरा भाई जसप्रीत, सब यहाँ पे यूथ कांग्रेस सब मिलके वोट चोरी के खिलाफ मुहिम चला रही है, क्योंकि वोट चोरी सिर्फ ये हमारा राइट है, ये आप खिलवाड़ नहीं कर सकते हो संविधान के साथ। तो ये हिटलरबाजी तो नहीं चलेगी। वोट चोर और नौकरी चोर दोनों को गद्दी छोड़नी पड़ेगी।
भारताच्या लोकशाहीला धोका म्हणजे मतचोरी. भाजप आणि इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया दोघं पार्टनरशिप करून लोकांची मतचोरी करताय आणि लोकशाहीची हत्या करताय. जनतेचा मतचोरी म्हणजे संविधान संविधान संविधानाचा अपमान. आम्ही युवक काँग्रेस आज इकडे उतरली आहे. आम्ही हे चोरी थांबवू. आम्हाला कितीही तीव्र आंदोलन करे- करायला लागेल, आम्ही करू. जय हिंद, जय महाराष्ट्र.
याची कल्पना आहे की गेल्या काही दिवसापूर्वी आमचे आदरणीय नेते राहुलजी गांधी, जे या देशाचे विरोधी पक्ष नेते आहेत, त्यांनी पत्रकार परिषद घेऊन या देशामध्ये वोट चोरी करून या देशाचे पंतप्रधान वोट चोरी करून कसे झाले याचा खुलासा त्यांनी केला होता.
लॉलीपॉप निकालो एक एक. सब आ जाओ, लॉलीपॉप पकड़ लो.
याच्यानंतर त्यांनी परत दुसरी पत्रकार परिषद घेऊन अजून दोन उदाहरणं दोन विधानसभेमध्ये त्यांनी दाखवून दिलं की या देशाचे पंतप्रधान वोट चोरी करून पंतप्रधान झालेले आहेत. मला असं वाटतं की गेल्या अनेक दशकांपासून इतिहासामध्ये जगामध्ये वोट चोरी करून झालेले जर पहिले पंतप्रधान असतील तर ते नरेंद्र मोदी आहेत. याचं कारण जो ईव्हीएम घोटाळा, जी नवीन वोटर जे त्यांनी या लोकसभेच्या दरम्यान ऍड केले किंवा अनेक ठिकाणी भाजपाच्या मदतीने किंवा निवडणूक आयोगाच्या मदतीने त्यांनी या निवडणुका जिंकला, त्याचा निषेध आणि ही वोट चोरी लोकांच्या समोर आपण आणण्यासाठी राहुलजींनी आवाहन केलं की प्रत्येक तालुक्यात, जिल्ह्यामध्ये वोट चोरी, वोट चोर गद्दी चोर हा नारा देऊन लोकांना त्यांचा जो वोटचा अधिकार आहे तो त्यांना त्यांची जाणीव करून देण्यासाठी हे आम्ही करतोय. आजपर्यंत आपण बघितलं आपल्या देशामध्ये घरफोड्या होतात, दरोडेखोरी होते, बँक चोरी होते, सगळ्या चोऱ्या होतात, त्या पोलिसांमार्फत पकडल्या जातात. पण उंदराला मांजर साक्षी म्हणजे निवडणूक आयोगाच्या माध्यमातूनच जर वोट चोरी होत असेल तर ती लोकांच्या लक्षातच येणार नाही. पण राहुल माननीय आमचे नेते राहुलजी गांधी यांनी याचा पूर्ण भांडा भांडाफोड केलेला आहे आणि कशी वोट चोरी आपल्या देशामध्ये होऊन हे पंतप्रधान नरेंद्र मोदी वोट चोरी करून झालेले आहेत, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री कशी वोट चोरी करून मुख्यमंत्री झालेले आहेत. कारण लोकसभेमध्ये ज्या काँग्रेस पक्षाला तेरा जागा मिळतात त्याच सहा महिन्याच्या विधानसभेमध्ये काँग्रेस पक्ष फक्त सोळा जागांवर येतो. हे याच्याशिवाय जगातला दुसरा आश्चर्य कुठला नाही. याच्यातनं आपल्या लक्षात येतं की याच्यामध्ये निवडणूक आयोग आणि भारताचे भाजपची सत्ता यांचं संगनमत करून हे सगळं चाललेलं आहे. वोट हा सामान्य माणसाचा अधिकार आहे आणि ती चोरी करण्याचं काम भाजप भाजपचा भाजपचं लोक हे मोठं पाप करत आहे आणि ही चोरी आम्ही लोकांच्या लक्षात आणून दिल्याशिवाय राहणार नाही.